परंतु शेतकरी, मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, बाजूला समृद्धीला करोडो रुपये शेतकऱ्यांना दिले जातात. तर याबाबत ठोस भूमिका जर शहापूरवाल्यांनी आणखीन जोर मारून मी ग्रामीण भागातच आणखीन लक्ष दिलं असतं तर कदाचित मी लोकसभेत गेलो असतो तर लवकर मार्गी लावला असता का माझ्या शेतकऱ्याला त्याचा प- मोबदला दिला असता, अशी व्यवस्था केली असती. परंतु जागा ग्रँड काही ठिकाणी राजकारणी लोकांनी मुद्दाम अडवून ठेवलं होतं. प्रत्येकाचा इंटरेस्ट वेगवेगळा असतो. जसा आपला सकारात्मक आहे, काही लोकांचा निगेटिव्ह असतो, का जसं तुमच्या आरोपीचे चार वेळेस टेंडर रद्द झाले होते, तशा प्रकारचा उद्देश असतो. त्यामुळे काही अडचणी येतात. शासन लेवलला प्रयत्न चालू आहेत, बैठका चालू आहेत, मी अनेक बैठकांना जातोय, परंतु जोपर्यंत जागेचा विषय.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. युवकांनी व्यवसायात उतरले पाहिजे, आपल्या देशाशी प्रामाणिक राहून व्यवसाय केला पाहिजे. निलेश सांबरे यांचे जिजाऊ मेडिको उद्घाटन प्रसंगी प्रतिपादन. जिजाऊ संघटनेचे युवा कार्यकर्ते अनुप कंटे यांनी नवीन Jijau medico medical and general stores chemist and druggist सुरू केले असून कंटे यांनी गुरुवारी वासिंद ग्रामपंचायत भवन येथे जिजाऊ मेडिकोचा उद्घाटन समारंभ आयोजित केला होता. या नूतन मेडिकल अँड जनरल स्टोअरचे उद्घाटन जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र या संस्थेचे संस्थापक निलेश भगवान सांबरे यांच्या हस्ते करण्यात आले. युवकांनी व्यवसायात उतरले पाहिजे, आपल्या देशाशी प्रामाणिक राहून व्यवसाय केला पाहिजे, असे प्रतिपादन निलेश सांबरे यांनी जिजाऊ मेडिको उद्घाटन प्रसंगी केले. या प्रसंगी वासिंद ग्रामपंचायत सरपंच राजेंद्र मस्कर, सदस्य संदीप पाटील, रघुनाथ काटोळे, जयराम चंदे, खंडू कंटे, रवींद्र चंदे, उद्योजक दत्ता ठाकरे, उद्योजक सतीश गिरी, पोलीस पाटील संध्या उबाळे, मनोहर सासे, विलास पाटील, वैभव जगे, निलेश सातवी, अमोल जगे, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र शहापूर तालुका अध्यक्ष हरेश पष्टे, विभागीय अध्यक्ष अमोल गोरले, सुदर्शन पाटील, निलेश अवघडे, तसेच जिजाऊ मेडिको मेडिकलचे मालक अनुप कंटे, हेमलता कंटे आणि परिवार, मित्रमंडळी आदी उपस्थित होते. पण या ठिकाणी जिजाऊ मेडिकलचं उद्घाटन केले, काय सांगाल आपण याबद्दल?
खूप आनंद वाटतोय का युवा आमचे युवा कार्यकर्ते आता व्यवसायाकडे वळले आहेत. तर व्यवसायात वळल्याशिवाय जमणार नाही. तेरा टक्के चौदा टक्के लोकांना नोकऱ्या मिळतात, उरलेले शहाऐंशी टक्के माणसांनी युवकांनी व्यवसायाकडे वळलं पाहिजे. आणि एकच व्यवसाय करण्यापेक्षा प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला आपला माणूस पुढे गेलेला पाहिजे. मी काल अशीच संध्याकाळ रात्री ऑफिसला चर्चा करत असताना विचार केला की एका एक व्यक्ती आपला युवा नेता होता, तो सांगतोय की मी हा बिझनेस करतोय. मग त्याला मी अंबानींचं उदाहरण दिलं की अंबानींकडे किती उद्योग केले. आपल्या समोर भिवंडीला घडलेले जन्मलेले धीरूभाईची दोन्ही पोरं, त्यानंतर ते मुंबईत गेले, नवी मुंबईमध्ये अडचणीत आले होते व्यवसायामध्ये, नंतर परत त्यांना एका राजकीय पक्षाच्या लोकांनी मदत केली आणि ते पुढे गेले. आणि आज जगामध्ये सर्वच व्यवसाय ते करतायत. तर तसे आपल्या युवकांनी व्यवसायाकडे लक्ष दिलं पाहिजे, आपल्या देशाशी प्रामाणिक राहून व्यवसाय केला पाहिजे आणि असे व्यवसाय करणारे युवक जेव्हा पुढे येतील तेव्हा समाजाचा खराखुरा विकास होणार आहे असं मला.
माझा एक थोडा वेगळा प्रश्न आहे सर, विचारला चालेल ना?
हो हो बिंदास.
आपला वाशिंद शहरातला हा जो रस्ता आहे, मुख्य रस्ता, तो आपल्याला वर्क ऑर्डर मिळून म्हणजे जानेवारीत वर्क ऑर्डर मिळाला नाही, का होत नाही? नक्की काय कारण आहे याच्यामागे ते सांगा.
ते ओ पी आर एम हो बरोबर समज
कारण काय आहे, बरेचसे वेगवेगळे विषय सगळे निघत आहेत, काय सांगा?
O P R M C अंतर्गत तो रस्ता मंजूर आहे. बरेच महिने त्याची निविदा मंजूर होत नव्हती, टेंडर झाला होता पण निविदा मंजूर होत नव्हती. निविदा मंजूर झाली त्याच वेळेस आणखीन या रस गावामध्ये कॉन्क्रिटीकरण रस्ता मंजूर एक नवीन दुसऱ्या हेडखाली झालेले आहे, त्याच्यात ते पाच कोटी रुपये आलेले आहेत. जर डांबरी कामाचं काम केलं तर तो खराब होणार आहे. इथल्या ग्रामस्थांची त्याच्या प्रकारे मागणी आहे किंवा सर्वांचीच मागणी, कॉन्क्रिटीकरण झाला तर तो कायमस्वरूपी वीस वर्षाची कटकट निघून जाईल. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम खात्याने जो खराब पॅचेस आहेत ते खराब पॅचेस संपूर्ण कॉन्क्रिटीकरण कधी घेतलेले आहेत. निवडणूक प्रक्रिया होती, आचारसंहिता होत्या, त्यामुळे टेंडर नोटीस निघाली होती. मला वाटतं काल परवा टेंडर नोटीस निघाली असेल आणि कॉन्क्रिटीकरण नवीन मंजूर होत आहे. आणि जी ओ पी आर एम सीची जी लेंथ होती ती लेंथ वगळण्यात आलेली आहे.
परंतु आता खूपच म्हणजे रस्त्याची अक्षरशः चाळण झालंय, नागरिकांना खूप त्रास सहन करायला लागला.
आता सध्या नागरिक आहेत म्हणजे हा समाज आमचा आहे, त्या दृष्टीने आम्ही जरी त्या कामाचे पैसे मिळत नसले तरी खड्डे भरण्याचे आमच्या इंजिनियरना सूचना दिलेल्या आहेत. तर जरी ते कॉन्क्रिटीकरण होणार असलं तरी इथल्या नागरिकांना त्रास होणार नाही, त्यासाठी खड्डे भरण्याचं काम चालू आहे. भले आमच्याकडे नसले तर कुणाकडूनही दुसऱ्याकडून मटेरियल घेऊन, पण तात्काळ तिथल्या इंजिनियर जे आहेत बच्चाव त्यांना सांगितलं की त्याचे पैसे मी देईन भले, परंतु नागरिकांची गैरसोय होणार नाही त्याची काळजी घ्या. आम्ही अशा प्रकारे करणार नाही का उद्या आपला वाशिंदच्या आरोपीसारखा का कुठून ठेकेदार पैसे देईल ना त्याच्याकडून केलं, तसं माझ्याकडून कोणी मागितलेलंही नाही आणि देण्याचाही प्रश्न नाही. आपल्याला एवढं भरभरून शहापूरवाल्यांनी प्रेम दिलेलं आहे किंवा वाशिंदवाल्यांनी प्रेम दिलेलं आहे, त्यामुळे बाकी कुठलीही अपेक्षा नाही. आपण चांगल्या प्रकारचे जे माझ्याकडे काम आहे ओ पी आर एम सीचं ते शंभर टक्के चांगल्या प्रकारचं काम करून देईल. मला वाटतं त्याला चार पाच वर्ष पिरियडही आहे, तर दहा वर्ष काहीतरी पिरियड काय बराच मोठा पिरियड आहे बिहारच्या धर्तीवर. त्या दृष्टीनेच ते रस्त्याचं काम करून देण्यात येईल की जिथे कुठेही एखादा छोटा खड्डा पडला तरी ते भरणे माझी जिम्मेदारी असेल. हा एकच विषय नाही का आता काल परवा पुरामध्ये वाशिंदकरांचं नुकसान झालं, त्यामध्ये हा गाव माझा आहे, त्या दृष्टीने तिथल्या नागरिकांना जिथे जिथे गरज आहे तिथे तिथे मदत करण्यात येईल. ज्या ज्या वेळेस मी मगाशी आमच्या विभाग प्रमुखांची मिटिंग घेताना सांगितलं का आज आपल्याकडे जवळजवळ साडेचारशे पाचशे मुलं निव्वळ पोलीस भरतीसाठी, तर त्यामध्ये पन्नास टक्केही शहापूरचे आले पाहिजेत. माझ्यामध्ये धडपोळीला आहेत त्याच्यामध्ये नववी नंतर जेई नीट स्पर्धा परीक्षा सी ए आणि न्यायाधीश न्यायाधीशाचं फाउंडेशन याचं चालू आहे. ते शहापूरच्या प्रत्येक गावातला एक विद्यार्थी तरी दरवर्षी नववीला आपल्याकडे आला पाहिजे आणि एकूण कोटा जर दोनशे आहे तर शंभर विद्यार्थी शहापूरमधलेच शिकले पाहिजेत असा मी स्वतः आग्रही आहे. त्यासाठी किंवा पेशंटबाबत अनेक रुग्णालयांमध्ये लाखो रुपये बिल भरायला लागतात, ती बिलं न भरता आपल्याकडे अगदी पोटातल्या बाळाच्या सिझरपासून कॅन्सरपर्यंत जर उपचार मोफत आहे तर शहापूरवासियांनी त्याचा लाभ घेतला पाहिजे. त्यासाठी ग्राउंड लेवलला यांना काम करायला सांगितलेलं आहे. कारण ग्राउंड लेवलला काम करून शासनाच्या सर्व योजना आणि जिजाऊच्या सर्व लाभ प्रत्येकाला कसा मिळेल यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे अशी विनंती मी सर्व आमच्या विभाग प्रमुखांना आपल्यामार्फत शहापूरच्या सर्व मायबाप जनतेलाही सांगतोय तर प्रत्येक गोष्टीचा फायदा हे समा आपण घेतला पाहिजे, का आपलंच आहे, आपलीच जिजाऊ आहे.
अजून एक शेवटचा प्रश्न सर, तो सापगावचा जो रस्ता चालू आहे, सापगाव मुरबाड, त्याची खूपच दुरावस्था झालेली आहे सर, त्याचं काय तुम्ही काय करणार?
हा, त्याच्याबाबत आज एवढे वर्ष झाले तर एकही रुपया शेतकऱ्याला शासनाकडून दिलेला नाही. वन विभागाच्या ज्या अडचणी होत्या जिथे जिथे मला माझ्याकडून करता येणार काय म्हणजे दहा वीस लाखांपर्यंत होत्या, तेवढ्या सगळ्या अडचणी मी सोडवण्याचा प्रयत्न केला आणि सोडवलाही. परंतु शेतकरी, मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, बाजूला समृद्धीला करोडो रुपये शेतकऱ्यांना दिले जातात, तर याबाबत ठोस भूमिका जर शहापूरवाल्यांनी आणखीन जोर मारून मी ग्रामीण भागातच आणखीन लक्ष दिलं असतं तर कदाचित मी लोकसभेत गेलो असतो तर लवकर मार्गी लावला असता का माझ्या शेतकऱ्याला त्याचा मोबदला दिला असता, अशी व्यवस्था केली असती. परंतु जागा ग्रँड काही ठिकाणी राजकारणी लोकांनी मुद्दाम अडवून ठेवलं होतं. प्रत्येकाचा इंटरेस्ट वेगवेगळा असतो, जसा आपला सकारात्मक आहे, काही लोकांचा निगेटिव्ह असतो, का जसं तुमच्या आरोपीचे चार वेळेस टेंडर रद्द झाले होते, तशा प्रकारचा उद्देश असतो. त्यामुळे काही अडचणी येतात. शासन लेवलला प्रयत्न चालू आहेत, बैठका चालू आहेत, मी अनेक बैठकांना जातोय, परंतु जोपर्यंत जागेचा विषय सुटत नाही तोपर्यंत काही करू शकत नाही. बाकी तर त्याच्यावर इन्क्वायऱ्या खूप लागल्या, कुठेही कामामध्ये एकही सेंटीमीटरची चोरी केलेली नाही, त्यामुळे कुठलाही पनिशमेंट झालेली नाही. फक्त नाक बदनाम केलं जातं. माझी इच्छा आहे का सकारात्मक माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली होती की एक बैठक लावा आपण, शे शेड्यूलमुळे राहिले, पण मला वाटतं या विधानसभेच्या आतमध्ये एक बैठक लावून सर्वच अधिकाऱ्यांना बोलवून, जसं आता शा वाशिंद वाड्या रस्त्याचे प्रश्न सुटले तशा प्रकारे एका झटक्यात सुटला जाईल अशी मला आशा वाटते.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.